Walmik कराडने निर्दोष मुक्तीसाठी अर्ज केलाय, तर विष्णू चाटेने सुद्धा निर्दोष मुक्तीसाठी अर्ज केला होता, मात्र तो त्याने मागे घेतला. मात्र पुन्हा अर्ज दाखल करण्याची मुभा त्याला मिळालेली आहे. तसेच विष्णू चाटेला लातूरहून बीडच्या तुरुंगात walmik karad आणि इतर आरोपींसोबत राहायचंय, त्यासाठीही चाटेने अर्ज केलाय. त्यावर आज कोर्टात वकील भिडलेत. कोर्टाच्या सुनावणीत नेमकं काय घडलं पहा.
आजच्या सुनावणीमध्ये विष्णू चाटेने जो दोषमुक्त करण्याचा अर्ज दिला होता तो त्यांच्या वकिलाने परत घेतलेला आहे. नंतर पुन्हा दाखल करतील असं ते त्यांनी विनंती केली कोर्टाला. विष्णू चाटेला लातूरहून बीडला आणण्याचा जो अर्ज आहे त्याच्यावर न्यायालय आज निर्णय देईल असं न्यायालयाने मत व्यक्त केलेलं आहे. बाकी आज मग आज एवढंच आज घडलं. पुढची तारीख ही 3 जून देण्यात आलेली आहे.
walmik karad यांच्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवरती काही चर्चा झाली का?
आज त्या प्रकरणात त्यांच्या अर्जावर कुठलीही काही चर्चा झाली नाही, सुनावणी झाली नाही.
walmik कराडचे संदर्भात मूळ जे फिर्यादी आहे त्यांनी म्हणणं न्यायालयासमोर मांडलंय का नेमकं?
हां, मांडलं. मूळ शिवराज देशमुख यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. थोपटे आणि शिंदे यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे.
जो अर्ज मागच्या तारखेला विष्णू चाटेंच्या वतीनं दोषमुक्तीबाबत दाखल करण्यात आलेला होता, तर त्या अर्जाच्या अनुषंगानं सरकार पक्षाकडनं BNSS 230 प्रमाणे संपूर्ण कंप्लायन्स झालं नसल्याकारणानं काही टेक्निकल मुद्द्यावरती आम्ही तो अर्ज आज परत घेतला आहे, पुन्हा दाखल करण्याची मुभा राखून.
सर, चाटे यांना पुन्हा कारागृहामध्ये बीडच्या ह्याच्यासाठी देखील तुम्ही अर्ज केला होता, त्याबाबत काय झालं?
जी कारागृहा जर विष्णू चाटे हे लातूर कारागृहात आहेत आणि आम्ही त्यांना बीड कारागृहात आणण्यात यावं असा अर्ज विष्णू चाटेंनी त्यांच्या वतीनं कारागृहातून माननीय न्यायाधीश साहेबांच्या नावानं केला होता. तर तो जो अर्ज आहे त्या अर्जावर आणखी आदेश झाला नाही, तो आदेश होईल असं साहेबांनी सांगितलं.
त्याबाबत काही म्हणणं ऐकून घेतलं का
3 तारखेला पुढील सुनावणी आहे.
नाही, ते
कोर्टाने काय म्हटलं?
अधिकाऱ्यांचं?
त्याबाबतचं जे म्हणणं आहे तर त्याबाबतचं म्हणणं दोन्ही पक्षाकडनं मागच्या तारखेला त्यावरती युक्तिवाद झालेला आहे. आज फक्त ते ऑर्डरसाठी आहे आणि माननीय न्यायाधीश साहेब आज ऑर्डर करतील.
पुढची तारीख 3 दिलेली आहे, त्यावेळेस तुम्ही काय म्हणणं मांडणार आहात?
नाही, पुढची तारीख 3 जून आहे. त्या दिवशी जे आहे तर त्या दिवशी जे काय आमची तयारी होईल त्याप्रमाणे आम्ही मान्यवर न्यायालयात दाखल करू.
जी काय तारीख नेमलेली होती ही तारीख होती ती आरोपी नंबर 1 walmik karad यांचं डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं. त्या अर्जावरती मागच्या तारखेला सरकारी पक्षातर्फे म्हणणं सादर करण्यात आलं होतं. आजची तारीख होती ती मूळ फिर्यादी त्यामधले जे आहेत 3 गुन्ह्यांमधले, त्या तिन्ही मूळ फिर्यादींचं म्हणणं मागवण्यासाठी आदेश केला होता. त्यानुसार त्यांचं म्हणणं आज सादर करण्यात आलेलं आहे.
विष्णू निर्णय.
नाही, त्या अर्जावरती निर्णयाबाबत म्हणजे तो अर्ज अजून म्हणजे डिसाईड झालेला नाही आहे, फक्त ते जेल प्रशासनाच्या अखत्यारीतली बाब आहे असं थोडंसं म्हणणं पडतं.
वकिलांचं म्हणणं ऐकून घेतलं का?
नाही, तो अर्ज प्रोसिजरल आस्पेक्ट आहे तो, त्यामुळे ते डिसाईड होईल.
पुढील सुनावणी काय आहे आणि पुढच्या सुनावणीमध्ये काय महत्त्वाचं असेल?
आता यामध्ये पुढील सुनावणी जी आहे ती 3 जून रोजी नेमलेली आहे. 3 जून रोजी पुढील सुनावणी नेमलेली आहे ती प्रामुख्यानं जे काही अजून महत्त्वाचे पुरावे म्हणजे जे आहेत दोषारोपपत्रासोबत दाखल केलेले कागदपत्र आम्ही जी सुरुवातीपासून मागणी करत होतो त्यापैकी बरेचसे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स जो म्हणतो आपण त्यातले काही द्यायचे राहिलेत असं आमचं म्हणणं होतं. ते तपासणी करून जे काही कागदपत्र राहिलेत ते कागदपत्राची पूर्तता करण्याबाबत न्यायालयानं निर्देश दिलेले आहेत.
कुठल्या आरोपींना सर डिस्चार्ज ॲप्लिकेशन आज मागे घेतला?
हां, आरोपी नंबर 2 यांनी मागच्या तारखेला डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं होतं. तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी ते आज तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी आत्ताच्या घडीला तर ते मागे घेतलेलं कळतं.
वकील साहेब, आपण वारंवार कागदपत्राची मागणी करताय पहिल्या तारखेपासून, कागदपत्र का दिली जात नसेल, काय कारण आहे?
आता कागदपत्र म्हणजे काय असतं की जो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे तोही एक कागद समजला जातो. मग त्या चार्जशीटसोबत दाखल होताना प्रत्येक बाबीचं पेनड्राईव्ह वगैरे ॲक्च्युली दाखल होऊन ते आरोपीला मिळणं गरजेचं आहे, पण त्यामध्ये काही अजून राहून गेले होते. त्याची चार्जशीटची पडताळणी केल्यानंतर जेव्हा आम्हाला लक्षात आलं की हा देखील एक पुराव्याचा भाग आहे आणि तो आरोपीच्या विरुद्ध वापरला जाऊ शकतो, त्यामुळे तो आरोपीला मिळणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही त्या पूर्ण कागदपत्र म्हणजे कागदपत्र प्लस तो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स या सगळ्याची मागणी केली होती. त्यातले काही त्यांनी दिलेत, काही फॉरेन्सिकला गेले होते मग असं त्यांचं म्हणणं आहे, ते मेहरबान कोर्टात दाखल करणार आहोत असं बोलतात. आणि अजून काही आहेत की जे कोर्टातही सादर नाही आहेत, त्यामुळे ते बोलले की ते सादर करतो आम्ही. आता 3 जूनला तारीख प्रामुख्यानं आहे ती जे काही कागदपत्र इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आम्ही सुरुवातीपासून जो मागणी करतो आहे त्या सर्वाची पूर्तता करण्यासाठी 3 तारीख नेमलेली आहे. नाही, हां, आता काय झालं, डिस्चार्ज ॲप्लिकेशन जसं मी आपल्याला पहिल्यांदाच म्हटलं की आम्ही डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे दाखल केलं त्याच्यावरती म्हणणं मागितलं होतं सरकारी पक्षाचं, तसंच तिन्ही गुन्ह्यातील मूळ फिर्यादींचं. मागच्या तारखेला सरकारी पक्षातर्फे म्हणणं सादर करण्यात आलं होतं. आज रोजी तिन्ही त्यातले मूळ फिर्यादी जे आहेत त्यांनी मेहरबान कोर्टात जे walmik karad यांच्यामार्फत डिस्चार्ज अर्ज दाखल झाला होता त्यासाठी म्हणणं सादर केलेलं आहे. आता ते डिस्चार्ज ॲप्लिकेशन युक्तिवादाकरता नेमलं जाईल.
ओके sir.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणात महत्त्वाची सुनावणी आज पार पडली. या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट Ujjwal Nikam हे गैरहजर होते. या सुनावणीमध्ये आरोपी walmik karad आणि विष्णू चाटे या दोघांनी दाखल केलेल्या निर्दोष मुक्तीच्या अर्जावर युक्तिवाद झाला. तसेच लातूरच्या तुरुंगात असलेल्या विष्णू चाटेने आपली बीडच्या तुरुंगात रवानगी करावी यासाठी अर्ज केलाय. त्यावरच सुनावणी झाली. आज विष्णू चाटेने निर्दोष मुक्तीसाठी केलेला अर्ज मागे घेतला, मात्र त्याच्याकडून पुन्हा अर्ज केला जाऊ शकतो असं दिसतंय. तसेच फिर्यादी असलेल्या शिवराज देशमुख सुनील केदू शिंदे आणि शिवाजी थोपटे यांनी न्यायालयासमोर त्यांचं म्हणणं मांडले. यावेळी वाल्मिक कराडच्या वकिलांनी पुन्हा डिजिटल पुराव्यांचा विषय काढला. या हत्या प्रकरणातील जो इलेक्ट्रॉनिक पुरावा आहे तो आरोपींना मिळणं गरजेचं आहे. काही पुरावे मिळाले असून काही अद्याप देण्यात आलेले नाहीयेत, असा दावा कराडच्या वकिलांनी केलाय. या प्रकरणाची पुढील सुनावणी 3 जून रोजी होणार आहे. आता चाटेचा बीडला यायचा तो प्लॅन यशस्वी होतो का, त्यावर कोर्टाकडून काय निर्णय घेतला जातो, कोर्ट तो निर्णय तुरुंगाधिकाऱ्यावर सोपवते का, कराडने निर्दोष मुक्तीसाठी केलेल्या अर्जावर पुढे काय युक्तिवाद होतो की कोर्टाकडून अर्ज फेटाळला जातो, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण कराड आणि चाटे यांचा जो काही प्लॅन आहे तो यशस्वी होतो का की नाही, त्यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.